नुकतेच एक तीन चार दिवसाखाली मी फेसबुकला पोस्ट केले होते एक विषयावरती. तर तो विषय असा होता की महाराष्ट्राच्या मुख्य सचिव ज्या आहेत सुजाता सौनिक ह्या काही महिन्यापूर्वीच महाराष्ट्राच्या मुख्य सचिव झालेल्या आहेत आणि आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये एक महिला मुख्य सचिवपदी विराजमान होणं हे पहिल्यांदाच घडले. म्हणजे त्या पहिल्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव राहिलेल्या महिला आहेत. त्यांचं खूप काही चांगलं तर का हे आहे आणि खूप ठिकाणी त्यांनी चांगल्या पद्धतीनं त्यांची सर्व्हिस दिलेली आहे आणि दोन हजार पंचवीसमध्ये त्या रिटायर होणार आहेत. आणि सध्या त्या सध्या याच्यासाठी त्यांचं नाव चर्चेत आहे. गुगलवर पण तुम्ही सर्च करून बघा की त्यांचं नाव का आता पुन्हा स चर्चेमध्ये आलेलं आहे. तर झालेलं असं आहे की महाराष्ट्रामध्ये सध्या लाडकी बहीण योजना ही सुरू आहे, मुख्यमंत्र्यांनी सुरू केलेली आहे आणि महाराष्ट्रातल्या लाखो महिलांच्या अकाउंटवर महिन्याला दीड हजार रुपये मुख्यमंत्र्यांच्या ह्याच्यातून म्हणजे सरकारी तिजोरीतून ते पैसे येत आहेत. प्रत्येक स्त्रियांना म्हणजे प्रत्येक म्हणल्यापेक्षा त्या अटीच्या अधीन असलेल्या स्त्रियांना ते पैसे मिळत आहेत. तर आता मुख्य सचिवांचा त्याचा काय संबंध, म्हणजे लाडक्या बहिणीचा याचा काय आहे की नाही? तर मुद्दा असा झालेला आहे की त्या सगळ्या खात्यांचं त्यांचं हे असतं, कमांड असते त्याची त्यांची सगळ्या खात्यांच्या सचिवांसोबत वगैरे जे असतं. म्हणजे महाराष्ट्रातली जी काही परिस्थिती निर्माण होईल त्याला मुख्य सचिव ह्या एक प्रशासनातले प्रशासकीय अधिकारी म्हणून जबाबदार असतात. मग आता झालं काय त्याच्यामध्ये की नुकतीच सुजाता सौनिक यांना महाराष्ट्रातले जे काही सरकारचे जे काही मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जे आहेत या लोकांनी त्यांना स्वेच्छा निवृत्ती घेण्यात यावी, म्हणजे त्यांनी त्यांच्या वेळेच्या अगोदर रिटायर व्हावं किंवा मग महाराष्ट्राच्या मुख्य निवडणूक निवडणूकचे जे हे असतात निवडणूक विभागाचे निवडणूक आयुक्त असतात तर त्या पदावर त्यांनी जावं. तर त्या गोष्टीला सुजाता सौनिक यांनी नकार दिलेला आहे, कारण ती साईड पोस्ट आहे म्हणून त्यांनी, आणि त्या रिटायरमेंट त्यांची पंचवीसला आहे दोन हजार पंचवीसमध्ये, त्यामुळे त्या स्वेच्छा निवृत्ती त्या घेणार नाहीत असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय. परंतु अशी असं त्यांना का सांगितलं जातंय, तर महाराष्ट्राच्या ज्या तिजोरी आहे त्या तिजोरीतील लाडक्या बहिणीकडे पैसा जातोय आणि त्या लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये पैसा इतर डिपार्टमेंटचा वळवायचा विचार या तिघाडी सरकारचा आहे, म्हणजे दोन उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांचा आहे. मग हे डिपार्टमेंट कोणते कोणते आहेत, विभाग कोणते कोणते आहेत, मग सामाजिक न्याय विभाग असेल, मग आरोग्य खातं असेल, मग शिक्षण विभाग असेल, मग वेगवेगळे हे जे काही डिपार्टमेंट आहेत मग त्याचा पैसा या लाडक्या बहिणीकडे वळवायचा आहे. मग आता सगळ्यात जास्त बजेट कुठल्या ह्याला डिपार्टमेंटला असतं, तर जे सामाजिक न्याय विभाग असतं किंवा आदिवासी विभाग असतं या विभागांकडे जास्त बजेट असतं. मग नंतर आरोग्य विभाग असतो, शिक्षण विभाग असतो, हे जे काही डिपार्टमेंट असते हे भाग जे असते तर, तर त्याच्यातलं बजेट हे तिकडे वळवायचं आहे. अर्थात ते बजेट जर इकडे वळवलं तर त्याचा परिणाम संबंधित विभागातल्या गोष्टींकडे होणार आहे. गरोदर माता असतील आरोग्य विभागातले, स्तनदा माता असतील, अंगणवाडी असेल, याच्यावर त्याचा परिणाम होणार आहे.
सामाजिक न्याय विभागाचं बजेट, त्याच्या कितीतरी योजना आहेत त्याच्यासाठी. मग बार्टीचं बजेट असेल, मग तिकड त्याच्यावर परिणाम होणार आहे. मग बलात्कार झालेल्या स्त्रिया आहेत, मुली आहेत, लहान मुलं आहेत, मनोधैर्य योजना असेल, ॲट्रॉसिटी ॲक्टमधील जे पीडित व्यक्ती आहेत, जे कुटुंब आहेत, तर मग त्यांच्यासाठीच्या ज्या योजना आहेत, मग त्या योजनेतला पैसा इकडं वळवला जाणार आहे. म्हणजे वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा पैसा हा वळवण्यासाठी सुजाता सौनिक यांच्यावरती हे जे सरकार आहे ते प्रेशर टाकत आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. आणि त्यांनीच त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे की मी माझं काम, मी माझं कर्तव्य संविधानाच्या चौकटीत राहून मी करणार आहे. त्यामुळे ज्या ज्या ह्या बाकीच्या विभागाचा पैसा मी अजिबात इकडे देणार नाही, याच्यासाठी त्यांनी नकार दिलेला आहे. आणि याच्यामुळं हे तिघ हे तीन तीन मंत्री जे आहेत, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, तर हे त्यांच्यावरती एक दबाव तंत्र त्यांच्यावर टाकून आहेत. आणि जर त्यांनी स्वेच्छानिवृत्ती नाही घेतली, जर त्यांनी निवडणूक आयोगाकडे नाही गेल्या, तर मग होणार काय? तिसरी गोष्ट, त्यांच्यावर काहीतरी ते बालन टाळणार. मग बालन टाळणार म्हणल्याच्या नंतर मग काय होणार की आता मग महाराष्ट्रामध्ये काय व्हायलंय की वेगवेगळ्या बलात्काराच्या घटना घडत आहेत, स्त्री अत्याचाराच्या घटना घडत आहेत, तर मग वेगवेगळे मुद्दे निघत आहेत. महाराष्ट्रात नुकताच आता एक पुत छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचा भ्रष्टाचार झाला, हे असे मुद्दे वेगवेगळे निघत आहेत. मग याच्यामधून काहीतरी अराजकता व्हावी किंवा काहीतरी होईल, मग काहीतरी करायचं. आणि मग या सगळ्या गोष्टींचं खापर सुजाता सौनिक जे आहेत ह्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत त्यांच्या डोक्यावर फोडायचं. हा प्लॅन इथल्या ह्या भ्रष्ट यंत्रणांचा आणि ह्या भ्रष्ट सरकारचा सुरू आहे. बरं, आता ही लाडकी बहीण योजना आपल्यालाही कळायला लागलेली आहे कशासाठी आहे, कारण आता ऑक्टोबरमध्ये लागणार आहे आचारसंहिता आणि ते दिवाळीच्या नंतर काहीतरी इलेक्शन आहे. आणि गेलेली प्रतिमा, डागाळलेली प्रतिमा ह्यांची जी आहे तर ती त्यांना उभी करायची आहे. आणि या लाडक्या बहिणीला दीड हजार रुपये पाठवण्याचं कारण म्हणजे ह्या स्त्रियांची महाराष्ट्रातली अर्धी लोकसंख्या, अर्धी मतदारसंख्या आहे. मग पुरुषां पुरुष जर हे विरोधात गेले तर मग या स्त्रिया आपल्याला सावरू शकतात, ह्या स्त्रियांच्या मतावर आम्ही येऊ शकतो. म्हणून मग ह्या स्त्रियांच्या मता मतावर डोळा ठेवून त्यांना दीड हजार रुपये त्यांच्या खात्यावर दिलेले आहेत. आणि त्या ती योजना इलेक्शन होईपर्यंत तरी तूर्तास सुरू राहावी, मध्ये जर बंद पडली आणि पैसा जर कमी पडायला लागला तर तो आणायचा कुठून, म्हणून ह्या बाकीच्या डिपार्टमेंटून तो तो पैसा वळवायचा आणि ती लाडकी बहीण योजना सुरू ठेवायची. आणि म्हणून हे प्रयत्न सुरू आहेत. पण या गोष्टीसाठी त्यांनी डिपार वेगवेगळ्या डिपार्टमेंटचा पैसा वळवण्याला सुजाता सौनिक यांनी स्पष्ट नकार दिलेला आहे. आणि त्यामुळे त्यांची बदली करण्याची, त्यांच्या वेगळ्या डिपार्टमेंटला पाठवण्याची किंवा त्यांना स्वेच्छानिवृत्ती देण्याची त्यांची सरकारची तयारी आहे. तर आता मुद्दा हा आहे की बाबा त्या एक मल महिला आहेत, महिलेनं आपल्याकडे बोलायचं नसतंय, जेवढं पाहिजे तेवढंच बोलायचं असतं, जेवढं सरकार म्हणतंय तेवढंच करायचं असतंय. त्याच्यात त्या दलित महिला आहेत, त्या बुद्धिस्ट आहेत आणि त्या त्यांच्या वरचढ ठरत आहेत. आणि मग ह्यांना जर आपण पदावरून काढलं किंवा ह्यांची स्वेच्छानिवृत्ती केली तर मग त्यांच्या फेवरमधला माणूस तिथे मुख्य सचिव म्हणून बसवायचा आणि ह्या डिपार्टमेंटचा पैसा तिकडे वळवायचा, असा सरकारचा प्लॅन आहे. आणि त्याच्यामध्ये खूप बरेच दादा लोक आहेत ज्यांना अगोदरचाच अनुभव आहे. समाज कल्याणचं डि बजेट इकडं वळवायचं, महिला बाल कल्याणचं बजेट तिकडं वळवायचं आणि मग तिकडं वळवून इकडं वळवून आपापल्या गुत्तेदार, आपापले लोक, फेवरमधले लोकांना द्यायचं आणि त्यांना मोठं करायचं. मग गरिबांनी गरीब राहावं, श्रीमंतांनी श्रीमंत व्हावं आणि मग ह्या असा भ्रष्टाचार झाकल्या जावा, त्यांच्या फेवरमधले माणसं तिथं बसवलं तर. तर त्याच्यामुळे सुजाता सौनिक यांची अडचण सरकारला होत आहे, म्हणून त्याच्यावर बालंट आणून त्यांची उचलबांगडी करण्याची तयारी, त्यांना सस्पेंड करण्याची तयारी, त्यांना स्वेच्छानिवृत्ती जबरदस्तीने घेण्याची तयारी असं सरकार त्यांच्याकडं करत आहे. म्हणून सुजाता सौनिक ह्या ज्या महाराष्ट्राच्या मुख्य सचिव आहेत त्यांना सपोर्ट करणं आणि त्यांच्या बाजूने महाराष्ट्रातल्या जनतेने उभं राहावं, कारण.